या ठिकाणी आपण बाजारात आलेलो असून अतिशय वाहतुकीचा खोळंबा करणारा बाजार कार्य मुंबादेवी ते रेल्वे स्टेशन भरत असून पूर्वी हा बाजार गांधी चमन ते रेल्वे स्टेशन या ठिकाणी भरत होता. तर या रात्रीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबा होत असून प्रचंड महागडे कांद्याचे भाव पस्तीस रुपये किलो दराप्रमाणे विक्री होत असून अतिशय भाव तेजीमध्ये या ठिकाणी विकले जात असून अतिशय लोक असून आठवडी बाजार जालना शहरातील आठवडी बाजारात आपण असून अशा ठिकाणी आपले मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क तसेच जनस्वराज न्यूज महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी गाडीमध्ये एक छोटीशी ॲम्ब्युलन्स आणि विठ्ठलाची मूर्ती.
आकाश कस्थे मोर्या मेडिकलकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.